नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आता सगळ्यांनाच माहीत आहे की दहा जुलै या तारखेला गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यानिमित्ताने आपण श्री गुरुची सेवा कशी करायची किंवा एकवीस दिवसीय स्वामींचं पारायण कसं करायचं हे आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर बघा, मला एकच तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की एकवीस दिवसीय पारायण आम्हाला आपल्याला सगळ्यांनाच गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. पण ज्यांना या सेवा करणं शक्य नसेल तर अगदी या सेवेइतकंच महत्त्व देणाऱ्या अगदी पाच ते दहा मिनिटांची सेवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच ताईंचे काही प्रॉब्लेम असतात की ताई आम्ही आजारी पडलेलो आहोत, आम्हाला ताप सर्दी खोकला आहे, मुलं आजारी आहेत किंवा घरी सासू सासरे आजारी आहेत, मी पण जॉब करते, मध्येच मला एक चार दिवसांचं ट्रॅव्हलिंग आलेलं आहे, तर मला पारायण करायला जमणार नाही. एकवीस दिवसांचं तर प्रत्येक प्रेशरमध्ये आहेत. हे बघा, मी तुम्हाला एक सांगू का, दुसरं करतं किंवा मी करते किंवा अजून कोण करतंय म्हणून तसं प्रेशर घेऊन किंवा काहीही झालं तरी सगळी कामं बाजूला ठेवून आपल्या जबाबदारी बाजूला ठेवून सेवा करू नका. मी हे सांगत आहे की दुसरं करतात म्हणून किंवा ती करते म्हणून किंवा मी तुम्हाला सांगितलं म्हणून कंपल्शन नाही आहे किंवा प्रेशर घेऊन अजिबात सेवा करू नका. बघा, तुम्ही असं का करता? जर तुम्ही आजारी आहात ना तर नका सेवा करू. स्वामींनी तुम्हाला सांगितलंय का की एकवीस दिवस पारायण तुम्ही जर वाचलं तरच मी गुरुपौर्णिमेला तुमची सेवा सेवा स्वीकारणार आहे किंवा मगच मी तुम्हाला प्रसन्न होणार आहे किंवा मगच मी तुम्हाला अनुभव देणार आहे. अहो, स्वामी काहीही सांगत नाहीत, हे सगळं आपल्या मनाचे खेळ आहेत. बघा, बरीच मंडळी आता वारीला जाणार आहेत, त्यांच्याकडून पारायण होणार आहे का? नाही ना. हे बघा, मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की आपली हेल्थ किंवा आपली तब्येत जर ठीक नसेल तर प्लीज एकवीस दिवसांचं पारायण करू नका. कारण बघा, हेल्थ ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. स्वामी सेवेचं, स्वामी कधीच सेवेचं कंपल्शन करत नाहीयेत आणि आपल्याला त्रास होऊन जर सेवा केली तर ती त्यांनासुद्धा आवडणार नाही. त्यामुळं प्लीज प्रेशर घेऊन दुसरं करत आहे मग आपण पण ती सेवा करावी असं करू नका. प्रत्येक स्त्री किंवा प्रत्येक घरचे प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, त्यामुळे जसं घर बदलत जातं तसं प्रॉब्लेमसुद्धा बदलत जातात. त्यामुळं तुम्हाला जर एकवीस दिवसीय सेवा जमत नसेल तर तुम्ही अकरा दिवसीय पारायण करा, सात दिवसाचं पारायण करा किंवा ट्रॅव्हलिंग असेल तर तीन दिवसाचं पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. काय मेन काय आहे तर श्रद्धेने स्वामींची सेवा करणं. स्वामी ती सुद्धा सेवा स्वतःकडे पोचवून घेतात किंवा स्वतःकडे रुजू करून घेतात. त्यामुळं अजिबात प्रेशर घेऊन किंवा नाही झालं तर कसं किंवा मला काय करायचं आहे असं म्हणून प्लीज करू नका. एकच ब-, एकच आहे, स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. आपले नाते स्वामींबरोबर वेगळे आहे पण भाव हा एकच आहे, ती म्हणजे श्रद्धा आणि त्यांच्यावरती पूर्णपणे शंभर नाही तर हजार टक्के विश्वास ठेवा. त्यामुळे तुम्ही पारायण जर नाही जमत ना तर अकरा माळी जप करा, कधीही करा. बघा, असं तुम्ही संकल्प घेऊ नका की आपण इतके दिवस करणार, एवढा करणार किंवा एवढ्या वेळा करणार, अजिबात नाही आहे. अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, एकवीस वेळा दररोज तुम्ही पाठ करा, सात वेळ सात पाठ करा, एकवीस पाठ करा, जमलं तर पाच पाठ करा. आणि दररोज एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. किंवा श्री स्वामी समर्थ दररोज एक वेळ जरी तुम्ही तो जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, टाईम मिळेल तेव्हा तुम्ही लिहून काढलं ना स्वामींचा मंत्र तरीसुद्धा खूप मोठी सेवा आहे. किंवा उठता बसतासुद्धा स्वामींचं नाव घेणं किंवा नामस्मरण करणं ही सुद्धा एक खूप मोठी सेवा आहे. त्यामुळं हात जोडून विनंती आहे, आपली हेल्थ खराब करू नका. किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ ऐकत आहात, जरी सेवा केली तरीसुद्धा चालू शकतं. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. बघा, स्वामी असं कधीच म्हणत नाहीत की स्वतःला त्रास करून माझी सेवा करा, अजिबात नाही. आपली काळजी घ्या, मग भरपूर सेवा करा. कारण बघा, आपण जर आजारी पडलो ना तर आपलं अख्खं घर आपल्यावरती डिपेंड असतं. त्यामुळे सेवा करा, पण स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. बाहेर पाऊस आहे, एकदा ऊन आहे, क्लायमेट चेंज होतं आहे, त्यामुळे आपली हेल्थ खराब होते. पण स्वामींची सेवा करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, हे मलाही माहीत आहे. त्यामुळं कॉम्पिटिशन प्रेशर घेऊन ती करते म्हणून मी करणार आहे, अजिबात करू नका. बघा, प्रत्येक जण आपापल्या परीनं सेवा करत असतो. आपापल्या सगळ्या प्रॉब्लेम, डिफिकल्टीज बघून, घराची परिस्थिती बघून, क घरी काय आपल्याला फेस करावं लागतं हे बघून स्वामी सेवा करत असतो. त्यामुळे मी सांगते की प्लीज आजारी पडा पडला असाल तर अजून आजारी पडाल. त्यामुळं तुम्ही जिथं आहात तिथं बसून नामस्मरण जरी केलं तुम्ही तरीसुद्धा खूप मोठी सेवा आहे. त्यामुळं आपली हेल्थची काळजी घ्या आणि मग स्वामी सेवा करा. त्या व्यतिरिक्त तुम्हाला समजा अजून काही सेवा करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. अजिबात संकल्प घ्यायचा नाही की मी इतके दिवस करणार आहे वगैरे, असा आपण संकल्प न घेतासुद्धा करू शकता. माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत मी सेवा करणार आहे असं तुम्ही म्हटलं की तुम्हाला ती बांधिलकी राहत नाही. जर तुम्ही एकवीस दिवसीय जर संकल्प केला तर तुम्हाला एकवीस दिवसीय सेवा ही करावीच लागते. मग भले ते गुरुपौर्णिमेपर्यंत असो किंवा नंतर जरी तुमचं पारायण संपलं आणि नंतर जरी तुम्ही उद्यापन केलं तरी हरकत नाही आहे. पण मध्ये खूप मोठा गॅप पडणं, पाच सहा दिवसांचा किंवा सात आठ दिवसांचा गॅप पडणं असं करू नका. जर तुम्हाला जमलं तर एकवीस दिवसांचा करा, नसेल तर अकरा आणि सात दिवसांची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर सगळी तुमची हेल्थ, तुमचे घरचे प्रॉब्लेम, जॉब सगळं बघून टाईम मिळतोय का नाही, स्वतःकडे लक्ष देऊन मगच या सेवा करा, म्हणजे तुम्हाला त्या सेवेचं फळ तेवढंच आणि निश्चितच मिळेल. तसंच तुम्ही गुरुचरित्र, स्वामीचरित्र असेल एवढंच फळ तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र वाचल्यानेही मिळू शकतं. ही सेवा तुम्ही फक्त तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये करू शकता. याचाही व्हिडिओ चॅनेलवरती आहे. तुम्ही शरीराला कोणताही ताण न देता अगदी उत्तम प्रकारे व मनापासून करू शकता. सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणतीही घाई गडबड न करता मनापासून जी सेवा केली जाते तीच सेवा आपल्या गुरुपर्यंत, परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. तर वरती मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नामस्मरण असेल, तारक मंत्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, तसंच गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरावा अध्याय असेल, तसंच घोरकष्ट स्तोत्र असेल, ही स्वामींची अत्यंत प्रिय व लवकर फल देणारी सेवा आहे. ही सेवा तुम्ही ती अगदी कमी वेळात देखील करू शकलात. या सेवा तुम्ही अगदी कमी वेळामध्ये आणि जास्तीत जास्त सेवा तुम्ही करू शकता. या सेवेमुळे तुमच्या मनाला अगदी समाधानही लाभेल आणि कोणतीही घाई गडबड होणार नाही आहे. तसंच जर तुमची तब्येत चांगली असेल, तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही पारायण जे आहे ते एकवीस दिवसांचं तुम्ही करू शकता. पण सेवा करताना घाई अजिबात करू नये. अगदी शांत चित्ताने सेवा ही व्हायला पाहिजे. आणि कोणतीही सेवा तुम्ही घाई गडबड न करता केली ना तर आपल्याला त्याचं फळ हे पूर्ण मिळत असतं. पण घाई करून केलेली सेवा याचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही, हेही लक्षात ठेवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.